नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी निलेश एकाडे पाटील तुमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. खूप दिवसांनी आपण भेटतोय. आज महत्त्वाचा विषय असा की जी काही आपली 28 सप्टेंबरला होणारी राज्यसेवा पूर्वपरीक्षा आहे त्याचा सिलेबस आणि त्याच्यातमध्ये कुठले विषय असतात, पेपरचे पॅटर्न कसा असते, हे सर्व तुम्हाला सांगायचं होतं, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षा का महत्त्वाची आता तर जे काही राजपत्रित पदं आहेत, फॉरेस्ट्रीमधले असतील, आपले वनसेवेमधले असतील किंवा कृषी सेवेमधले असतील, त्यांच्यासाठी सुद्धा हीच पूर्वपरीक्षा राहणार आहे, म्हणून त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. आता इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल राज्यसेवा पूर्वपरीक्षा परीक्षा योजना काय आहे आणि मेनली आपण आता कशासंबंधी बोलतोय तर ही 2025ची जी काय आहे त्याच्यासंबंधी बोलतोय, हे एक लक्षात ठेवा. ठीक आहे. आता राज्यसेवा 2025ची जी काही होणार आहे तिची डेट तुम्हाला माहीत असेल, 28 सप्टेंबरला ही परीक्षा होणार आहे. तर आता सर्वांसारखी बाबा तुम्ही आम्ही तर फॉर्म भरून झाले, सगळं झालं, तरी अजून वेळ आहे. जुलै आता पुढचा महिना जुलै ऑगस्ट आणि एक 2-2.5 महिन्याचा कालावधी आहे, त्याच्यासाठी हा एक व्हिडिओ महत्त्वाचा आहे. बाकीचे आता काही ज्या यापूर्वी कोणी राज्यसेवा पूर्वपरीक्षा ज्यांनी दिली नसेल त्यांच्यासाठी हे सगळं नवीन आहे. कारण की यापूर्वी काय असायचं, कृषीची पूर्वपरीक्षा वेगळी असायची, वनसेवेची पूर्वपरीक्षा वेगळी असायची. आता याच पूर्वपरीक्षेमध्ये तुम्हाला ॲग्रीची पण होणार आहे, पुन्हा फॉरेस्ट्रीची पण होणार आहे आणि यावर्षी काही ॲग्रीच्या जागा नाही आहेत म्हणून आपण फॉरेस्ट्रीबद्दल बोलूया. फॉरेस्ट्रीमधल्या RFOच्या जागा या परीक्षेमध्ये आहेत. ठीक आहे. RFO एक राजपत्रित पद आहे हे तुम्हाला माहीत आहे, वनसेवेची जी तयारी करतात त्यांना सध्या माहीत आहे. ठीक आहे. तर आपल्याला राज्यसेवेची पूर्वपरीक्षेची जी काही तयारी करायची आहे त्याच्यासाठी हे तुम्हाला सांगतोय. तर एकूण काय आता दोन पेपर असणार आहेत, पेपर 1 आणि पेपर 2. तर पेपर 1मध्ये जे आहे तुम्हाला अनिवार्य आहे हा पेपर आणि गुण आहेत 200, कालावधी किती आहे 2 तास. तर 100 क्वेश्चन असणार आहेत आणि 200 गुण म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण आहेत आणि पदवीचा दर्जा आहे, म्हणजे पेपर थोडासा स्टँडर्ड असतो. आपला पहिल्यांदा जो कृषी सेवेचा पूर्वपरीक्षेचा पेपर असायचा तो वेगळा असायचा, त्याच्यामध्ये थोडेसे काय म्हणता येईल ते सोपे क्वेश्चन असू शकतात किंवा असायचे. पण राज्यसेवा पूर्वपरीक्षेचा दर्जा हा पदवीचा आहे आणि त्याला खूप थोडंसं जास्त नॉलेज आपल्याला लागेल किंवा जास्त प्रॅक्टिस आपल्याला लागेल. आणि ही काय आहे PYQ base परीक्षा आहे. तर महत्त्वाचं काय आहे, PYQ base परीक्षा आहे, हे एक तुम्ही लक्षात ठेवा. आणि पेपर 2 आहे तो CSATचा आहे, इथे तुम्हाला दिसत असेल. CSATचा पेपर आता क्वालिफाईंग झाला आहे. क्वालिफाईंग याचा अर्थ काय तर बाबा तुम्हाला ती परीक्षा फक्त पास व्हायची आहे, त्याच्यातनी किमान गुण आपल्याला असले पाहिजेत. इथं ते दिले असेल खाली, मी तुम्हाला सांगतो, इथं दिलं आहे. ठीक आहे.
आता इथं तुम्हाला लक्षात येईल की इथं दिलं आहे पेपर क्रमांक 2 CSAT हा क्वालिफाईंग आहे. क्वालिफाईंग इन the sense म्हणजे काय, त्याचे मार्क्स तुम्हाला पूर्वपरीक्षेच्या मधून मुख्य परीक्षेला क्वालिफाय होण्यासाठी त्याचे मार्क्स गृहीत धरल्या जाणार नाहीत. फक्त त्याच्यात काय 33% गुण मिळवायचे आहेत, म्हणजे 200पैकी तुम्हाला एकूण 66 मार्क त्याच्यात पडले पाहिजेत. म्हणून हा आता काही एवढा महत्त्वाचा राहिला नाही. आणि पॅसेजही सोपे असतात, त्याच्यातले एक 10 पॅसेज असतात 5-5 क्वेश्चनचे आणि इतर जे काही मॅथ रिजनिंग असते 25 प्रश्न आणि 5 क्वेश्चन हे डिसिजन मेकिंगचे असतात. त्या डिसिजन मेकिंगला कुठलंही निगेटिव्ह मार्किंग नसतं. इथं ते पण दिलं असेल. ठीक आहे, इथं सांगितलेलं आहे की पेपर क्रमांक 1 मधील गुणाच्या आधारे राज्यसेवा मुख्य परीक्षेची गुणवत्ता यादी तयार केली जाईल. म्हणजे आपले जे काही पेपर 1ला जे मार्क्स पडतील त्याच्यानुसारच आपल्याला मेन्सला जाणार आहोत आणि RFO पदासाठी आपल्याला मेन्सला जायचं आहे. तर ही परीक्षा कशी असणार आहे हे मी तुम्हाला सांगितलं. 2 पेपर असणार आहेत 2-2 तासाचे, पण त्यातला आपल्याला पेपर फर्स्ट तो खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्याबद्दलच आपल्याला माहिती घ्यायची आहे. आता इथं निगेटिव्ह मार्किंग आहे 1/4, हे तुम्हाला जसं काही आपल्याला कंबाईनला असते सेम तसंच आहे. आणखीन आता आपल्याला सिलेबस पाहायचा आहे. सिलेबस पेपर 1चा मी तुम्हाला आज डिस्कस करणार आहे. सिलेबस खूप महत्त्वाचा असतो, कारण की सिलेबसवरच आपलं काय असते की बाबा कसा अभ्यास करायचा वगैरे वगैरे. आता एकूण इथं तुम्हाला टॉपिक दिसत असतील, एकूण एक 7 टॉपिक आहेत आणि 7 टॉपिकवर तुम्हाला किती 100 क्वेश्चन येणार आहेत. आता इथं तुम्हाला एक सांगतो मी की सायन्समध्ये जे आहेत तिथं 20 क्वेश्चन येतात, इथं 20 क्वेश्चन येतात आणि एन्व्हायरमेंटचे 5 क्वेश्चन येतात. ठीक आहे, हे किती 25 झाले, उरलेल्या सगळ्या सब्जेक्टवर 15 क्वेश्चन ईच सब्जेक्ट हे प्रश्न येत असतात. आता एकूण 7 सब्जेक्ट झालेत आपले. 7 सब्जेक्टला तुम्हाला एक मी मिनिमम book list पण देणार आहे. याच्यानंतरचा व्हिडिओ आपण बुक लिस्टवर सुद्धा बनवणार आहोत. हा सध्या सिलेबस समजून घ्यायचा आहे. आता आपल्याला सर्वात महत्त्वाचा पहिला टॉपिक जो आहे तो दिलेला आहे की बाबा काय म्हणता येईल, पहिला टॉपिक आहे आंतरराष्ट्रीय. बघा आता इथं दिलेलं आहे राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय आणि हे महत्त्वाचा शब्द चालू घडामोडी जो आहे तर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्य या त्या स्तरावरच्या फक्त महत्त्वाच्या चालू घडामोडी करायच्या आहेत. हे महत्त्वाचं एक लक्षात असू द्या. त्याला 15 क्वेश्चन असतील. आता त्याच्यासाठी आपण मी book list सांगणारच आहे. तरी एक सिम्प्लिफाईडचं इयर बुक आहे ते मिळते आणि सिम्प्लिफाईडचं इयर बुक आणि त्याचे 3-3 महिन्याचे हे असतात, मासिक असतात, 3-3 महिन्याचे त्रैमासिक म्हणतात त्याला, ते तुम्ही त्याच्यासाठी वापरू शकता आणि त्याच्यातल्या पण महत्त्वाच्याच गोष्टी करायच्या आहेत. ओके, आता दुसरा विषय आहे इतिहास. इतिहासातले महत्त्वाचं काय, भारताचा इतिहास. आता तुम्हाला सिलेबस समजून घेताना काय त्याची थोडीशी काय करायचं, कंपार्टमेंटसारखं करायचं की बाबा काय काय आहे. आता हा तुम्हाला एका इतिहास एवढंच दिसतंय, पण त्याच्यात इथं सांगितलं आहे भारताचा इतिहास, इथं परत सांगितलं की भारतीय राष्ट्रीय चळवळ, आपण जे काही भारताचं स्वातंत्र्य मिळवलं, बरोबर ना, म्हणजे काँग्रेसची स्थापना तेव्हापासूनचं जे काय आहे ते आपण स्वातंत्र्य होईपर्यंत ती आपली राष्ट्रीय चळवळ महत्त्वाची आहे. त्याच्यात छोडो भारत असेल है ना, पुन्हा सविनय कायदेभंग असेल, असहकार चळवळ असेल, या गोष्टी असतील. आणि महाराष्ट्राच्या भारांशसह म्हणजे जी तुम्ही राष्ट्रीय चळवळ वाचाल त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं काय योगदान आहे, म्हणजे तुम्ही जर चले जाओ वाचली तर महाराष्ट्रात चले जाओमध्ये काय झालं आहे, छोडो भारतमध्ये किंवा काय झालं आहे, सविनय कायदेभंगामध्ये काय झालं आहे, असहकार चळवळीमध्ये काय झाले, काँग्रेसचे कुठले कुठले अधिवेशन आपल्या महाराष्ट्रात झाले, हे सगळ्या गोष्टी याच्यात तुम्हाला करायचं आहे. आणि ह्या भारताच्या इतिहासामध्ये आपल्याला इथं प्राचीन पण विचारतात, मध्ययुगीन पण विचारतात आणि आधुनिकबद्दल मी बोललेलो आहो. याला तुम्हाला बुक मी सांगणार आहे. एक आपलं समाधान महाजन सरांचं बुक आहे, ते तुम्ही वापरू शकता. आता परत आपला तिसरा सब्जेक्ट आला आहे. तिसरा सब्जेक्ट आहे महाराष्ट्राचा, भारताचा व जगाचा भूगोल. आता इथे तीन शब्द आहेत. तुम्हाला नुसतं भूगोल म्हटलं की तुम्हाला वाटेल फक्त कशा कशाचा होता, महाराष्ट्र, भारत आणि जगाचा. त्यापैकी महत्त्वाचं काय आहे, प्राकृतिक भूगोल तुम्हाला महत्त्वाचा आहे, पुन्हा सामाजिक भूगोल महत्त्वाचा आहे आणि आर्थिक भूगोल महत्त्वाचा आहे. हां ठीक आहे. प्राकृतिकमध्ये काय सगळे पर्वत असतील, पठारं असतील, शिखरं असतील, नद्या असतील, ह्या सगळ्या तुमच्या बाउंड्रीज कुठल्या आहेत, प्राकृतिक बाउंड्रीज ते विचारतील. सामाजिकमध्ये तुमचं शैक्षणिक वगैरे, सामाजिकमध्ये लोकसंख्या येऊ शकते वगैरे वगैरे, आणखी इतर आरोग्याचे काही निर्देशांक असतील किंवा इतर काही गोष्टी असतील ते येऊ शकतं. आणि आर्थिक भूगोल, आर्थिक भूगोलामध्ये काय येतं तर आर्थिक भूगोलामध्ये तुमचं उद्योगधंदे असतील, रोजगार असेल, पुन्हा तुमचं काही प्रवास वाहतूक सेवा असतील, त्याच्यामुळं आर्थिक विकास होत असतो. ह्या गोष्टी तुम्हाला भूगोलमध्ये करायच्या आहेत. आता चौथा विषय जो आहे तो आहे राज्यशास्त्र व प्रशासन. आता याच्यातनी तुम्हाला मेनली पॉईंटच दिलेले आहेत की संविधान म्हणजे बाबा संविधान निर्मितीची प्रक्रिया काय आहे, संविधानाचे भाग कुठले आहेत, कलमा कुठले आहेत, मेजरली महत्त्वाचे कलम, महत्त्वाचे भाग, महत्त्वाचे परिशिष्ट या गोष्टी तुम्हाला इथं ध्यानात ठेवायच्या आहेत. पुन्हा राजकीय प्रणाली कशी आहे आपल्या इथली, म्हणजे संसदीय प्रणाली आहे. पुन्हा आणखीन आपल्या इथं राष्ट्रपती शासन कधी लागतं वगैरे वगैरे या गोष्टी तुम्हाला इथं लक्षात ठेवायच्या आहेत. पंचायत राजवर एक दोन क्वेश्चन असतो ते पण ध्यानात ठेवायचं आहे. पंचायत राजमध्ये 73वी घटनादुरुस्ती काय आहे, 74वी घटनादुरुस्ती काय आहे, विषय किती आहेत या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. पुन्हा नगर प्रशासन आहे, ठीक आहे, 74वी घटनादुरुस्ती, इथं सार्वजनिक धोरण दिले आणि हक्कविषयक प्रश्न इत्यादी काही गोष्टी दिलेल्या आहेत. तर राज्यघटनेसाठी एकमेव पुस्तक आहे क्वालिटीसाठी तुम्हाला सांगतोय मी, लक्ष्मीकांत सरांचं जे काही मराठी अनुवाद आहे एम लक्ष्मीकांत सरांचा, तो तुम्ही घेऊ शकता, ते एकच पुस्तक सफिशियंट आहे. ओके, आता आपला चौथा पण विषय झाला आहे. परत आपण इकॉनॉमिक्सकडे वळूया. इथं आर्थिक व सामाजिक विकास हा गोष्ट सांगितली आहे. त्यामध्ये शाश्वत विकास, शाश्वत म्हणजे जो काही चिरकालीन टिकणारा विकास आहे. जसं की आपण नोकरी कशासाठी मिळतो की बाबा आपला शाश्वत विकास झाला आहे, पुढच्या पिढ्याचा पण विकास झाला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला नोकरी मिळवायची आहे. तसंच हे शाश्वत विकास ही संकल्पना तुम्हाला ध्यानात ठेवायची. त्यामध्ये MDG काय आहे, SDG काय आहे, ह्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहेत. पुन्हा शाश्वत विकासाचं पहिल्यांदा उल्लेख कोणी केला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, इतिहास त्याचा काय आहे, सध्या कुठल्या परिषदा चालू आहेत, कुठल्या परिषदा झाल्यात, ह्या गोष्टी. पुन्हा तुम्हाला काय आहे, दारिद्र्य हा टॉपिक आहे. दारिद्र्याचे प्रकार कुठले, दारिद्र्यासाठी कुठल्या समित्या नेमल्या, दारिद्र्यासाठी आपण कुठल्या उपाययोजना करतोय, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. बाकीचं समावेशन म्हणजे काय, तर बाबा काही लोक त्याच्यातनी समावेशन म्हणजे काय, आता आपलं डेव्हलपमेंट झाली, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट झाली, इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट वगैरे सगळी झाली. इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे काय, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट जी झाली ती सर्व स्तरापर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणजे आपण विकसित झालो, आपल्यातले काहीच लोक विकसित झाले असं त्याचा अर्थ नको व्हायला, म्हणजे सगळ्यापर्यंत हा विकास पोहोचायला पाहिजे, त्याला इन्क्लुजन असे म्हणतात. त्याच्यासाठी आपण कुठल्या कुठल्या योजना आणल्या, काय गोष्टी करतोय, त्याच्या काही योजना स्कीम असतील ते, पुन्हा सामाजिक क्षेत्रातील काही उपक्रम असतील, समजा कुठल्या कुठल्या योजना आहेत आरोग्याच्या संबंधीच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतात त्या तुम्हाला करायच्या आहेत. याच्यासाठी तुम्ही देसले सरांचा पार्ट 2 आणि पार्ट 1मधले काही चॅप्टर आहेत, मी सुद्धा त्याची माहिती तुम्हाला देणार आहे, पण पार्ट 2मध्ये मॅक्झिमम गोष्टी तुम्हाला सापडतील. ठीक आहे. निर्देशांक करायचे आहेत, SDI काय आहे, ISDI काय आहे, MPI काय आहे, मी त्याच्याबद्दल सुद्धा एक एक विषयाबद्दल सुद्धा आपण डिटेल बोलणार आहोत, नंतर त्या गोष्टी आपण करतच राहू. आता शेवटचा महत्त्वाचा सहावा विषय आहे आपला पर्यावरण. पर्यावरणासाठी एकच तुषार घोरपडे सरांचं पुस्तक वाचा आणि ॲग्रिकल्चरवाल्या मुलांना पर्यावरणाचे प्रश्न तरी 5च्या 5 बरोबर यायला पाहिजेत असं माझं मत आहे. ठीक आहे. इथं काय आहे, इकॉलॉजिकल आपली सिस्टीम आहे, इकोसिस्टीम आहे, पुन्हा बायोडायव्हर्सिटी आहे, क्लायमेट चेंज आहे, यावरील सर्वसाधारण प्रश्न येणार आहे. याला विषय विशेषज्ञाची काही गरज राहणार नाही. एक जनरल क्वेश्चन असणार आहेत की बाबा कायदे कधीचे आहेत, पोल्युशन ॲक्ट कधीचा आहे, वॉटर पोल्युशन, पुन्हा आपलं सॉईल पोल्युशन असेल किंवा कुठल्या कुठल्या ज्या काही गोष्टी असतात त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. आणि शेवटचं सामान्य विज्ञान, हा एक जरी शब्द तुम्हाला दिसेल असला तर सामान्य विज्ञानमध्ये एकूण 20 क्वेश्चन असतात आणि हा एक महत्त्वाचा मेजर फॅक्टर आहे. याच्यात आपल्याला एक 4-5 प्रश्न ॲग्रिकल्चरचे पण असतात आणि ते आपले बरोबर येतात. आणि सायन्समध्ये फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल आणि इतर आपले जे काही हे आहे, पुन्हा आपली ह्युमन म्हणजे काय म्हणते हेल्थ संबंधी जे काही आरोग्यासंबंधी जे काही 2-3 क्वेश्चन असतात ते एक लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. याच्यावर 20 क्वेश्चन असणार आहेत, एक 2-3 क्वेश्चन आपल्याला सुद्धा येतात. याच्यासाठी एकमेव तुम्ही स्टेट बोर्ड करू शकता किंवा भस्के सरांचं बुक करू शकता. ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आपण सिलेबसबद्दल बोललो आहे, बाकीच्याही गोष्टी आपण कव्हर केल्या आहेत आणि पुस्तकंसुद्धा तुम्हाला सांगितले आहेत. आता पेपर 2मध्ये एक तुम्हाला ओव्हरलुक करून देतो. फक्त इथं काय सांगितलं की बाबा इयत्ता 10वी आणि 12वी दर्जाचा आहे हे, ठीक आहे. इयत्ता 10वी आणि 12वी दर्जाचा आहे हे लक्षात असू द्या. ते आपण पदवी दर्जाचं पाहिलं होतं. आणि आकलन कौशल्याची तपासणी, आणि याच्यात फक्त तुम्हाला या 200पैकी 66 मार्क पाडायचे आहेत, म्हणजे 33% मार्क्स तुम्हाला पाडायचे आहेत, म्हणजे एकूण 66 मार्क्स असतील ते 200पैकी, हे ते तुम्हाला लक्षात असू द्या. बाकीच्या काही गोष्टी असतील CSATसाठी तुम्ही वर्तमानपत्र वाचलं किंवा जुने क्वेश्चन पेपर जरी सोडवले तरी मोर दॅन सफिशियंट आहे. त्याचा काही जास्त बाऊ करू नका, तो काय खूप जास्त अवघड असणारा पेपर नाही आहे, क्वालिफाईंग आहे, तुम्हाला तेवढे मार्क्स मिळून जातात. पहिल्या पेपरमध्ये मॅक्झिमम मार्क्स घ्या, म्हणजे आपण फॉरेस्ट्रीच्या मेन्सला राहू. अजून आपण काहीतरी व्हिडिओ बनवत राहू, म्हणजे कुठले book list वगैरे काय आहे आणि कुठल्या सब्जेक्टचा अभ्यास कसा करायचा याबद्दलसुद्धा आपण बोलणार आहोत. आता या व्हिडिओसंबंधी एवढंच. अजून तुम्हाला काही माहिती लागल्यास तुम्ही मला संपर्क करू शकता आणि हे यूट्यूब चॅनल शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी वाट बघा. आपण त्याच्यात तुम्हाला कुठले व्हिडिओ हवे असतील आपण त्याच्याबद्दल तुम्ही कमेंट करा. ठीक आहे, धन्यवाद.